आज गाव पूर्ण अंधारामध्ये दडला होता. आज अचानक लाईट का म्हणून गेली काय माहीत. असं कधी होत तर नाही, पण झाले असेल काय तर. रस्त्याच्या कडेला शेकोटी करून गण्या आणि परश्या गप्पा मारत बसले होते. काय रे गण्या, कुठपर्यंत आलं मग तुझं? काय कुठं आलं, काय म्हणतोस? अरे तेच ते झंगाट तुझं, काय जुळतंय का नाही मग उज्या वहिनीसोबत? गप्प परश्या, काय तर काय बोलतोय उगाच उगाच. नाही लेका, मला कळते तुझी तळमळ, तुला ते आवडते दिसतंय ना? अरे तसं काय नाही बघ, उगाच काय पण बोलू नको. काय पण काय, घे बर शपथ तुला ते नाही आवडत म्हणून. आणि गण्या, तुला जर ती नसेल आवडत तर तसं मला सांग, मी करतो की प्रयत्न. मी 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 नाही आवडत कुठं म्हणतोय तेव्हा, पण कालवा करू नकोस, प्रयत्न चालू आहे माझा. नुसता प्रयत्न करतोस का जुळतंय खातं? नाही ना अरे परशा भावा, काय तर उपाय सांग की रे भावा, कसं पटवू तिला? हे बघ गण्या, एकतर ती पोरगी नाही, तिचं लगीन झालं आहे, मग थोडं मुश्किलच आहे, पण थोडा चान्स आहे बघ. कसला चान्स रे, सांग की. हे बघ गण्या, तू तिच्या घरामागे राहतोस आणि तुझ्या आईकडे ती सारखी अस येत असते आणि तुला पण चांगलंच बोलते, म्हणजे तू सुरुवात तर करू शकतोस. आणि तिचा नवरा बबन्या पण तिच्याकडे काही लक्ष देतंय असं वाटत नाही बघ. का रे परशा, तुला असं का वाटतंय? अरे दोघांना कधी सोबत बघितलंस का तू आतापर्यंत? नाही र. मग ज्या नवऱ्याला बायकोत काही इंटरेस्टच नाही तो तिच्यासोबत कशाला फिरल? आणि तसं पण दिसभर रानातलीच कामं करत असतंय बघ ते. आणि आता तर काय आजारीच आहे वाटतं, आठ दिवस झाले हातरुणातून उठलंच नाही वाटतं. अरे परशा, त्यांनी किरणीच्या वड्यात काय तर बघितलंय, तेव्हापासूनच आजारी आहे बघ ते. काल उज्या वहिनी माझ्या घरी आलत्या तेव्हा आईला सांगत होत्या. काय तर काय बघितलंय त्यांनी? आम्ही तर किती वेळा त्या वड्यातनं जातोय, मला तर कधी काहीच दिसत नाही.
मला नाही वाटत बघ की बबन्या उज्या वहिनीला वेळ देत असेल. अरे काय बोलतोय परशा तू? होय, खरंच बोलतोय. आणि हे बघ गण्या, तुला नसल होत तर मला सांग, मी लावतो माझा नंबर. नाही नाही, तू नको, मीच बघतो काय करायचं ते. गण्या उर्फ गणेश व परशा उर्फ प्रशांत हे दोघे मित्र सध्या कॉलेजला बारावीत शिकत होते. मोबाईलमुळे ह्यांना एक वेगळंच जग बघायला मिळाले होते. त्यामुळे त्यांच्या मानसिकतेत बदल घडला होता. प्रशांत तसा खूप चालाक होता. गण्याचा डोळा उजा वहिनी म्हणजे बबन्याच्या बायकोवर आहे हे त्याला माहीत होते. बबन्या ज्या गोष्टीचा अनुभव घेतला तो कोणाला सांगण्यासाठी बबन्याची जीभच वळत नव्हते. मग कधी करतोय प्रपोज गण्या? बघू रे परशा, वेळ तर दे थोडा. काय नाही बघ, उद्याचा दिवस आहे तुझ्याकडं. जर उद्या तू नाही बोलला तर परवा मी बोलेल बघ. प्रशांतने गण्याला चॅलेंज केले. गणूचे काही डोके चालेना. काय करावे आणि काय नाही तसाच विचारात गणू घरी आला. बबन्याचा जुना वाडा व गणूचे दार हे शेजारीच होते. घरी यायला गणूला पार बारा वाजून गेले होते. दार वाजवणार तोच त्याला बबन्याच्या वाड्याच्या खिडकीत कसली तर हालचाल दिसली. काय करावे, जावे का बघायला? नको. गणू विचार करू लागला. त्याला वाटले उज्या वहिनी दिसेल म्हणून त्या खिडकीकडे तो निघाला. लाईट नसल्याने काळोख खूप होता. खिडकीच्या खालील भिंतीवर पाय दिला व खिडकीतला गज पकडून गण्या आत डोकवू लागला. तर आतमध्ये उज्या वहिनी आणि बबन्या दोघे पलंगावर पडले होते व त्यांचे एकमेकांसोबत मिलनचे कृत्य चालू होते. ते खूप विचित्र प्रकार करत होते. गण्या हे सगळे बघत होता. त्याच्याही तोंडाला पाणी सुटलं होतं. तेवढ्यात गण्याचा पाय सटकला आणि त्याच्या तोंडून आ असा आवाज झाला. तसे त्यांनी समोर बघितले तर उज्या वहिनीसोबत असणाऱ्या त्या माणसाने मागे वळून बघितले. काय तो विचित्र चेहरा होता, खूप भयानक. त्या काळ्या अंधारात त्या माणसाचे लालबुंद डोळे दिसले. तसं गण्या पळाला, त्याच्या घरात घुसला आणि अंथरुणात जाऊन पडला. हातपाय थरथर कापू लागले. ते नेमकं काय होतं त्याचा तो विचार करू लागला आणि त्याची नजर त्याच्याच घरातल्या खिडकीत गेली. तोच गण्याचे काळीज धडधड धडधड धडधडू लागले. अंगाला घाम फुटला. त्या खिडकीत तेच तेच लाल भयानक डोळे होते आणि तो त्या गण्याला बघून हसू लागला.
आराम झाला, आता विशालकडे जातो आणि अंजलीबद्दल विचारतो, तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही बाबा, असं म्हणतच अजयने तोंडावर पाणी मारले, साबण लावला, हातपाय धुवू लागला. काय करत असेल ती, कुठे असेल, कधी बघणे होईल का तिला काय माहीत, पण एकदा तरी तिला बघायचीच आहे. याच विचारात अजय गोंधळला होता. आई येतो ग म्हणत अजय घरातून निघाला. बाळा लय उशीर करू नको, लवकर ये रे घरला, नाहीतर ते आत्या येईल तो लवकरच. तारा म्हातारीचे बोलणे मध्येच अडवत लक्ष्मी म्हणाली. हो मी येतो लवकर आई. पण ताराई काय म्हणत होती, नाहीतर ते, असा विचार करत अजय तिथून निघ निघून गेला. विशालकडे जाताना अजयला अंजलीची मैत्रीण काजल भेटली. काय रे अजय, बरा आहेस ना? खूप दिवसातून गावाला आलास. हो अगं, सुट्टीच मिळत नाही ना त्यामुळे. बाकी तू कशी आहेस आणि ती? मी बरी आहे, पण तुला काय माहीत नाही का अजय? नाही, काय माहीत पाहिजे मला? दोघे बोलत होते तेवढ्यात काजलच्या आईने तिला आवाज दिला. बरं अजय, मी तुला नंतर बोलते, भेटू परत, म्हणून काजल तिथून निघून गेली. अजय मात्र जागीच स्तब्ध उभा राहिला. मनात खूप सारे प्रश्न उड्या मारू लागले. काजल काय म्हणत आहे? म्हणजे ती अंजलीबद्दल तर बोलत नसेल ना? अंजली बरी तर असेल ना? काय झाले असेल तिच्यासोबत नेमके? आत्ता मात्र विश्ल्याकडे जाऊन पटकन विचारल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही, असे म्हणून अजय पुढे निघाला.